नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते हरियाणा राज्यातल्या कुरुक्षेत्र जिल्ह्यामधून. या कुरुक्षेत्र जिल्ह्यामध्येच इसराना नावाचे एक छोटंसं गाव आहे आणि या गावात राहणारे दोन बहीण भाऊ. भावाचे नाव असते सुमेर आणि बहिणीचे नाव असते नेहा. नेहाचे सर्व शिक्षण पूर्ण झालेले होते. नेहाचे वय आता साधारण वीस वर्ष होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ही नेहा शिलाईचं काम करत होती आणि सुमेरच्या हाताला कसलंही काम नव्हतं. त्यामुळे हा सुमेर विचार करत होता की दुसऱ्या एखाद्या ठिकाणी कोणाच्या हाताखाली कामाला जायचं तर बँकेमधून काही लोन वगैरे काढू आणि एक किराण्याचं दुकान टाकू, जेणेकरून त्या दुकानामधूनच आपण इन्कम कमावू शकतो, असा विचार त्याचा होता. आणि त्याने बँकेमधून शेवटी एक लोन काढलं, गावामध्येच एक किराण्याचं दुकान टाकलं. दुकान देखील खूप चांगली चालायला लागली, त्यामधून चांगली कमाई होऊ लागली. सुमेरला जर काही दुसरं काम असलं तर तो त्याची बहीण नेहाला त्या दुकानवरती बसवायचा आणि त्या कामानिमित्त तो बाहेर जात असायचा. नेहा देखील चांगल्या प्रकारे दुकान सांभाळत होती. अशाच प्रकारे ही वेळ पुढे सरकत होती. हा सुमेर जो होता तो या दुकानमधून पै पै जमा करत होता, कारण त्याला त्याच्या बहिणीचं पुढे चालून धूमधडाक्यात लग्न पण करायचं होतं. आणि असेच एक दिवस तो दुकानमध्ये बसलेला असताना त्याने बघितलं की दुकानमधील बराचसा माल हा संपत आलेला आहे. दुपारचे साधारण बारा वाजलेले असतात. तो त्याची बहीण नेहाला म्हणतो की मला शहरामध्ये सामान आणण्यासाठी जावं लागेल, त्यामुळे आता दुकानवरती तूच बस. दुपारची वेळ आहे, ग्राहक जास्त येत नाही, त्यामुळे तुलाही फक्त बसायचं काम आहे. आलंच कोणी ग्राहक तर त्या ग्राहकाला जे पाहिजे ते द्यायचं. आणि अशा प्रकारे ही नेहा म्हणते की तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी व्यवस्थितपणे हे दुकान सांभाळते, तू शहरात चालला जा. आणि अशा प्रकारे हा सुमेर शहरात सामान आणण्यासाठी जातो. असाच अर्ध्या पाऊण तासाची वेळ जाते. आता ही नेहा ग्राहक कमी असल्यामुळे फोनमध्ये व्यस्त असते आणि थोड्या वेळानंतर त्या दुकानवरती त्या गावातील जो सरपंच होता लाल सिंग, या लाल सिंगचा मुलगा बनवीर सिंग आणि त्याचा मित्र छोटू येतो. हे दोघे येतात तेव्हा बघतात की दुकानमध्ये नेहा बसलेले आहेत आणि ती फोनमध्ये बिझी आहेत. हे दोघेही बदमाश आणि टुकार मुलं असतात. दोघांनीही ड्रिंक केलेले असते. दोघेही नेहाकडे येतात आणि नेहाला सांगतात की आम्हाला अशा अशा वस्तू पाहिजे. नेहा देखील त्या वस्तू घेण्यासाठी खाली वाकते. जशी ही नेहा खाली वाकते तशी तिची ओढणी तिच्या गळ्यामधून निसटून जाते आणि त्यानंतर हा बनवीर सिंग आणि छोटू हे तिची सुंदरता निहाळू लागतात, तिचं अंगप्रदर्शन बघू लागतात. ही गोष्ट त्या नेहाला देखील समजते.
आता ते सामान तर नेहा काढते, परंतु हा बनवीर सिंग म्हटलेला असतो की सामानाचे जे पैसे झाले ते माझ्या खात्यात लिहून ठेवू. त्यानंतर ही नेहा जेव्हा त्याचं खातं बघते तेव्हा त्याला सांगते की तुझी अगोदरच तीन हजार रुपये उधारी झाली आहे, ती उधारी तू अगोदर चुकती कर आणि मगच इथून तू सामान घेऊन जा. आता मात्र बनवीर सिंगच्या डोक्यात राग निर्माण होतो, कारण बनवीर आणि छोटूने अगोदरच ड्रिंक केलेली असते आणि ही मुलगी असं बोलती म्हटल्यावरती हा बनवीर चिडून जातो. बनवीर तिला म्हणतो की तू काय बोलत आहे तुला समजतंय का? मी तुझी दुकान इथे बंद करू शकतो आणि तुला येथून उचलून नेऊ शकतो. आणि हे सर्व गोष्ट ही नेहा जेव्हा या बनवीरकडून ऐकते तेव्हा नेहाला खूप राग येतो आणि ही नेहा त्या बनवीरच्या कानशिल्यात लगावते आणि येथूनच पुढे हे प्रकरण पूर्णपणे बिघडून जातं. आता मात्र बनवीर आणि त्या छोटूला खूप राग येतो आणि हे दोघेही त्या मुलीसोबत तेथेच हुज्जत घालू लागतात. दोघेही तिला पकडतात आणि तिला अश्लील शब्दामध्ये ती तिच्यासोबत वाद घालू लागतात. दोघेही तिच्यावरती जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतात आणि या झटापटीमध्ये नेहाचे कपडे देखील फाटले जातात. हे सर्व सुरू असताना तेथे गावातील काही लोक जमा होतात आणि त्या नेहाला फाटलेल्या कपड्यांमध्ये त्या अवस्थेत बघतात. आणि याच दरम्यान नेहाचे काका करण सिंग त्या ठिकाणी येतात आणि त्यानंतर गावातील काही चांगली लोक या भांडणामध्ये पडून हे भांडण कसंबसं सोडवतात. मात्र छोटू आणि हा बनवीर जाताना या मुलीला धमकी देऊन जातात की आम्ही एक दिवस तुला उचलून नेऊ आणि तुझे ते हाल करू ज्याचा तू विचार देखील केला नसेल. ही मुलगी आता पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिच्या काकांनी तिचे कपडे फाटलेले असल्यामुळे तिच्यासाठी एक चादर दिली होती. त्या चादरीने तिने स्वतःचे अंग झाकले होते. मुलगी खूप रडत होती. तिने दुकान तेथे बंद केलं आणि ती घरी निघून गेली होती. असं तसं दोन तासानंतर हा सुमेर शहरामधून सामान घेऊन दुकानवरती आला. दुकानवरती येऊन बघितलं तर दुकान बंद होतं. त्याला आश्चर्य वाटलं आणि तो घरी पोहोचला. घरी गेला असता त्याने बघितलं की बहीण नेहा ओक्साबोक्शी रडत आहे. तिचा चेहरा लाल पडला आहे आणि तिची अवस्था फार वाईट आहे. जेव्हा सुमेर बघतो तेव्हा तिला विचारू लागतो की नक्की काय झालं. मात्र ही नेहा तिथे गप्प बसते आणि भावाला काही सांगायला तयार नसते. आता भाऊ देखील वैतागून जातो, मात्र ती नेहा त्याला काही सांगत नसते. आता सुमेर पुन्हा एकदा दुकानवरती जाऊन बघतो की नक्की काय झालंय तेथे तरी समजेल, म्हणून तो दुकान उघडतो. दुकान उघडल्यानंतर त्याचे काका करण सिंग तेथे येऊन पोहोचतात आणि नेहासोबत बनवीर आणि छोटूने काय काय पराक्रम केले हे सर्व सुमेरला सांगतात. जेव्हा सुमेर ऐकतो की नेहाचे कपडे फाडले होते, तिथे लोक जमा झाले होते, एवढं मोठं प्रकरण झालं, तेव्हा सुमेर मात्र रागाने लालबुंद होतो आणि तो तातडीने तेथे पुन्हा दुकान बंद करतो आणि घरी येऊन पोहोचतो. तेव्हा त्याच्या बहिणीच्या पाठीवरून हात फिरवतो आणि तिला म्हणतो की तुझ्यासोबत एवढं मोठी घटना घडून गेली आणि तू मला सांगत का नाहीये? तू अजिबात रडू नको, तुझा भाऊ अजून जिवंत आहे, मी तुझा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारे आता त्या नेहाला देखील हायसं वाटतं. नेहा देखील आता रडत रडत भावाला सर्व सांगू लागते की त्यांनी माझे कपडे फाडले होते, तेथे लोक होते, त्यांनी माझ्यासोबत असं केलं तसं केलं. आता सुमेरला आणखी राग येतो. कोणत्याही भावाच्या बहिणीसोबत एवढं मोठं कृत्य झालं, ते पण अगदी भर चौकात झालं, ते कोणत्याही भावाला सहन होणार नाही. या सुमेरने या रागाच्या भरात घरामध्ये असलेलं एक धारदार हत्यार उचललं आणि तो गावामध्ये बनवीर आणि छोटूला शोधू लागला. सुमेर गावामध्ये चौफेर फिरत होता, मात्र त्याला छोटू आणि बनवीर कुठे सापडत नव्हते. असा तसा एक तास झाला होता, मात्र त्याला बनवीर आणि छोटू सापडत नव्हते. तो आता रस्त्यामध्ये चालणाऱ्या कोणालाही विचारत होता की बनवीर आणि छोटूला बघितलं का, मात्र त्याला कोणी सांगण्यासाठी तयार नव्हते किंवा कोणालाही माहीत नव्हतं. आणि असंच विचारत विचारत त्याने मोनू नावाच्या एका मुलाला विचारले असता त्या मोनूने सांगितलं की बनवीर आणि छोटू गावातील नदीकाठ बसून दारू पित आहेत. जसं हे सुमेरने ऐकलं तसं सुमेर तातडीने त्या हत्यारासहित नदीकाठी जाऊन पोहोचला आणि त्याने बघितलं की बनवीर आणि छोटू दारू पित होते आणि दारू पिऊन ते फुल टल्ली झालेले होते. जसं त्यांनी त्यांचा चेहरा बघितला तसं सुमेरला आणखी राग आला आणि त्याने काहीही न बोलता बनवीरच्या डायरेक्ट गळ्यावरती वार करण्यास सुरुवात केली. मात्र गळ्यावरती वार करत असताना बनवीरने स्वतःचा बचाव केला असता दोन्ही हात गळ्यापुढे घेतले असता बनवीरचे दोन्हीही हात त्या वाराने कट झाले आणि दुसरा वार सुमेरने त्या छोटूवरती केला असता छोटूने स्वतःचा पाय उचलला आणि त्याचा पायच कापला गेला. आणि हे सर्व कृत्य सुरू असताना त्या ठिकाणी चार पाच शेतकरी हे दृश्य बघत होते. ते शेतकरी तोपर्यंत तेथे येऊन पोहोचले आणि त्यांनी हे वाद सोडवला. छोटू आणि बनवीरला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले आणि जशी ही बातमी लालसिंगला समजली तसं लालसिंग सरपंचाने तातडीने पोलिसांना घटनास्थळी गावातच बोलवून घेतले. आता पोलीस हे सुमेरला शोधत होते. असं तसं दोन तास पोलीस सुमेरला शोधत होते आणि दोन तासांनी हा सुमेर पोलिसांच्या तावडीत आला. जसं पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्याची चौकशी केली तसं सुमेरने त्याच्या बहिणीसोबत या नराधमांनी केलेली दरिंदगी पोलिसांना सांगितली. मात्र सुमेरने कायदा हातात घेतल्याबद्दल पोलिसांनी त्याच्याविरुद्ध चार्जशीट तयार केली आणि त्याला जेलमध्ये टाकले. काही दिवसांनी या सुमेर विरुद्ध खटला चालवण्यात आला आणि शेवटी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याला तीन वर्ष सक्त कारावासाची सजा सुनावण्यात आली. मित्रांनो, मला सांगा, सुमेरने बनवीर आणि छोटू विरुद्ध जे पाऊल उचलले ते पाऊल योग्य होते की अयोग्य होते? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.